आणीबाणीच्या घटनेला आज 50 वर्ष पूर्ण होत आहेत. तर आणीबाणीच्या काळामध्ये जसं व्यक्ती स्वातंत्र्यावरती गदा आली होती, तसंच वर्तमानपत्रांवरती देखील बंदी आणली होती आणि अनेक लोक वेगवेगळ्या पद्धतीनं ज्या घडणाऱ्या घटना आहेत ते लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी, चळवळीतल्या कार्यकर्त्यांमध्ये पोहोचवण्यासाठी प्रयत्न करतात. माझ्यासोबत ज्येष्ठ समाजवादी नेते शंकर पाटील सर. तर सर, 50 वर्ष या घटनेला पूर्ण होत आहेत. जसं म्हणालो की वर्तमानपत्रांवरती देखील बंदी होती, लोकांना लिहिण्यासाठी देखील परवानगी नव्हती, विचारक आपले विचार मांडता येत नव्हते आणि अशा काळात अनेक लोक प्रयत्न करत, त्यातले तुम्ही देखील होता. काय नेमके प्रयत्न त्यावेळेस तुम्ही केलेले होते आणि कशा पद्धतीच्या आठवणी आज तुमच्या मनामध्ये आहेत या 50 वर्षानंतर?
तो 70तला जो दशक होता, तसं भारताच्या स्वातंत्र्याच्या नंतर 70चं दशक हा क्रांतीचं दशक म्हणून ओळखलं जातं. कारण 70च्या दशकामध्येच भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये खास करून अनेक पुरोगामी युवक चळवळींचा जन्म झाला. मग ते युवक क्रांती दल असो, दलित पॅन्थर असो, समता सैनिक दल असो, वेगवेगळ्या तरुणांच्या संघटना त्या समतेच्या चळवळीमध्ये संघटित होऊन काम करत होते. आणि त्याच पार्श्वभूमीवर अखिल भारतीय पातळीवरती लोकनायक जयप्रकाश नारायण यांनी एक मोठं आंदोलन भ्रष्टाचार विरोधी गुजरातपासून सुरू केलं आणि ते देशभर पसरलं. आणि मग त्याच काळामध्ये जॉर्ज फर्नांडिस यांचा अखिल भारतीय रेल्वे संप, 100% रेल्वे संप यशस्वी झाला. आणि हे सगळं करत असताना सत्ताधाऱ्यांना, खास करून तेव्हाच्या पंतप्रधान इंदिरा गांधी यांना अशी भीती वाटली की आता आपल्या सत्तेला काय, आपलं सत्तेचं काय खरं नाही. कारण दिल्लीच्या रामलीला मैदानावरती जेपींचं जे काही सभा झाली त्या सभेने इंदिरा गांधी धास्तावल्या आणि मग भारतीय राज्यघटनेतल्या emergency जे प्रोव्हिजन्स आहेत त्या प्रोव्हिजन्सचा आधार घेऊन त्यांनी भारतीय राज्यघटनेतले फंडामेंटल राईट्सचा जो पूर्ण चॅप्टर आहे तो चॅप्टर सस्पेंड केला आणि देशामध्ये राष्ट्रपतींच्या सहीनं राष्ट्रपती राजवट लागू केली आणि आणीबाणी लागू केली. तेव्हा आम्ही नैसर्गिकरित्या समाजवादी चळवळीतले बहुतेक सगळे तरुण त्या जेपींच्या आंदोलनास आम्ही आकर्षित होतोच. संपूर्ण क्रांतीचं एक स्वप्न आमच्या उराशी आम्ही बाळगून कामच करत होतो. म्हणजे या देशात या सगळ्या जे भारतीय राज्यघटनेतले जे मूल्य आहेत, न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता, या मूल्यांसाठी आम्ही आंदोलनं करतच होतो. तेव्हा त्या पार्श्वभूमीवरती जेपींच्या आंदोलनामध्ये आम्ही सहभागी झालो आणि जेपींचं जे संघर्ष वाहिनी होती, सुरुवातीच्या काळामध्ये छात्र युवा संघर्ष वाहिनी असं त्याचं नाव होतं. आणि मग या सगळ्या आंदोलनातल्या कार्यकर्त्यांना आणीबाणीनंतर जेपींच्या मुवमेंटमध्ये जे जे आहे त्या सगळ्यांना त्यांनी अटक सत्र सुरू केलं. वर्तमानपत्रावरती तर बंदी होतीच, मीडियावरती पूर्ण सेन्सॉरशिप लागू होता. अनेक वर्तमानपत्रांनी सेन्सॉरशिप लागू झाल्यानंतर 26 जून 1975 अंकाचं अग्रलेख त्यांनी लिहिलेलं नाही आहे त्या दिवशी. म्हणजे बऱ्याचशा अग्रलेखाचं जे काही कॉलम असतो तो रिकामी सोडला होता आणि काही वर्तमानपत्रांनी ते अग्रलेखाचं पेजवरती ब्लॅक कलरने ते हे केलं होतं निषेध म्हणून. तेव्हाचे बुद्धिवंत, तेव्हाचे जे मीडियामधले जे काही लोक होते त्यातल्या बऱ्याचशा लोकांना पण तुरुंगात इंदिरा गांधींनी धाडलं. मग त्याच पद्धतीनं आम्ही पण आणीबाणी विरोधी काम करत असताना मग ते तेव्हा वर्तमानपत्रावरती बंदी असल्यामुळं आम्ही तरुण कार्यकर्त्यांनी तेव्हा म्हणजे महाराष्ट्रामध्ये तेव्हा साधना साप्ताहिक त्यावरती बंदी आली. तेव्हा साधना साप्ताहिकाचे संपादक होते आदरणीय यदुनाथजी थत्ते आणि ते साधना साप्ताहिकवरती बंदी घातल्यानंतर त्यांनी ते साधनाच्या ठिकाणी कर्तव्य नावाने दुसरं साप्ताहिक सुरू केलं वेगवेगळ्या जागेतून. मग ते सरकारला चुकून ते सगळं करायचं होतं. मग ते कर्तव्यच्या नावाने त्यांनी फॅसिझमचा अंक काढला. मग तर जास्तच महाराष्ट्रामध्ये या सगळ्या पुरोगामी चळवळीतल्या कार्यकर्त्यांना धरपकड सुरू केलं आणि मग आम्हाला एकमेकांचं काही कम्युनिकेशन होत नव्हतं. म्हणून आम्ही आपल्याकडे काय सोलापूर जिल्ह्यात काय झालं, गुलबर्ग्यात काय झालं, लातूरला काय झालं, हे सगळं आम्ही न्यूज बुलेटिन्स करून ते एकमेकाकडे माहिती आम्ही पुरवत होतो. त्यातलंच मग यदुनाथजी मला म्हणाले, तेव्हा मला पुण्यामध्ये एक 5 दिवस मला यदुनाथ थत्ते एका श्रुती मंगल कार्यालय म्हणून डेक्कन जिमखान्याला एक मंगल कार्यालय, तिथं त्यांनी मी भूमिगत असताना तिथं ठेवलं होतं. आणि मग ते म्हणाले होते की यापुढे आपण काम कसं करायचं त्याचं ते मार्गदर्शन तेव्हा ते दिले मला. म्हणून मग मी आपलं मला कन्नड, मराठी, हिंदी आणि इंग्लिश हे 4 भाषा लिहिता आणि वाचता येतात. म्हणून मला सांगितलं की मग तू मराठीतलं कन्नडमध्ये आणि कन्नडमधले मराठीत असं भाषांतर कर. आणि मग तेव्हा आम्ही स्टेन्सिल कट करून सायक्लोस्टाईल काढून आम्ही वाटायचो. त्यामुळं मी मग ते मी जास्त करून मग गुलबर्गा, आळंद या भागामध्ये फिरायला सुरुवात केली. तेव्हा तिथल्या आळंदच्या पोलिसांनी मला अटक केलं आणि मग गुलबर्गा आळंदच्या कोर्टामध्येच मला 3 महिन्याची शिक्षा झाली. आणि मग शिक्षानंतर मग मी परत बाहेर पडलो ते भूमिगत म्हणून आणीबाणी उठेस तोपर्यंत सोलापूरलाच राहिलो. आणि मग पुढे माझं काय सोलापूर हे माझी कर्मभूमी झाली.
साधारणतः किती महिने तुरुंगवास तुम्हाला भोगावा लागला? खरं तर मिसाखाली पण तुम्हाला अटक करायचा असा सरकारचा विचार होता, तत्कालीन सरकारचा. मात्र त्यानंतर तुम्ही भूमिगत झालेला होता. तो काय सगळा प्रसंग होता?
म्हणजे आम्हाला आधी कळलं होतं की म्हणजे तेव्हा प्रशासनातले लोक देखील आमच्या विचाराचे जे होते आम्हाला असं टिप्स द्यायचे, तुझं काय खरं नाही आता, तू बाहेर पडल्यावर मिसा आहे तुला असं.
आणि अगदी जेल सुप्रिटेंडेंट, आता सांगायला हरकत नाही, सगळेच ते रिटायर झाले, ते नारायण दास नावाचे जेल सुप्रिटेंडेंट होते, तेही आमच्या विचाराचे होते, जरी जेल सुप्रिटेंडेंट असले तरी.
अच्छा.
ते मला त्याचं घड्याळ पुढं करून मला वेळेच्या आधी सोडले. मी जेलमधनं बाहेर पडलो आणि पोलिसांची जीप आली आणि मग पोलिसांना मी चुकून मी सरळ गुलबर्ग्याचं रेल्वे स्टेशन गाठलं आणि तिथून सोलापूरला आलो. आणि मी सोलापूरला आल्यानंतर मग कर्नाटकच्या पोलिसांना काय माझा काय पत्ता लागत नव्हता पुढं, आणि पूर्ण आणीबाणीत मी सोलापुरात राहिलो, भूमिकात राहिलो. ते ठीक आहे, त्या काळात पोलिसांना आम्ही चुकून म्हणजे मुख्य रस्त्यावर जायचं, नवी पेठेत फिरायचं नाही, इकडे फिरायचं नाही, शक्यतो पोलिसांना चुकून आम्ही आपलं फिरायचो. त्या काळात मी पूर्णपणे पूर्व भागातल्या एका झोपडपट्टीत राहतो, दत्तनगरच्या.
अच्छा.
त्यामुळे मी झोपडपट्टीत राहत असल्यामुळे ते कोणाला काय कळतच नव्हतं. असंच दत्तनगरमध्ये ते आत्ता जे व्यंकटेश्वर मंदिर आहे त्या मंदिराजवळच एक झोपडी होती, तिथंच मी आणीबाणी संपेस्तोपर्यंत राहिलो. आणि त्यामुळे मी काय त्यांना आमच्या हाती काय लागलो नाही.
सर, आज जेव्हा या घटनेला 50 वर्ष पूर्ण होतात, जेव्हा आपण फ्लॅशबॅकमध्ये जातो, काय मनात आठवणी होतात तेव्हाच आणि आताचं कम्पॅरिझन तुम्ही कशा पद्धतीने करता समाजवादी नेते?
खरं तर असं आहे की तो तुरुंग काहीच नव्हता आणीबाणीचा, ते भारतीय राज्यघटनेच्या प्रोव्हिजनप्रमाणे डिक्लेअर केलेलं आणीबाणी होतं. आणि ती इंदिरा गांधींनी ती आणीबाणी मागं पण घेतली. तेव्हा ती संविधानात्मक तरतुदीनुसार डिक्लेअर केलेले एक आणीबाणी होती, ते पण वाईटच होतं, परंतु ते कॉन्स्टिट्यूशनच्या प्रोव्हिजनचा वापर करून ते केलेलं होतं. तर त्यांना त्या काळातला लॉ अँड ऑर्डर टिकवायचं होतं, त्यांचं समर्थन होतं, जे आम्हाला पटणारं नव्हतं. परंतु मला काय ते काय फारसं असं भयानक वाटत नाही आत्ताच्या आणीबाणी बघितल्यावर. आत्ता जे अनडिक्लेअर्ड आणीबाणी आहे, आता संपूर्ण देशच तुरुंग झाला. लोकशाहीचे जे चारी खांब आहेत त्या चारी खांबांना वाळवी लागलेलं आहे. त्यामुळं आत्ताचं जे काही अनडिक्लेअर्ड emergency मोदींचं आहे ते भयानक आहे आणि ते फॅसिझम आहे. त्यामुळं आम्हाला ती आणीबाणी काहीच वाटत नाही या तुलनेमध्ये. आता देशच पूर्ण देश तुरुंग झाला. विरोधी पक्षाला संपवणं, इलेक्शन कमिशन संपवणं, न्यायव्यवस्थेला काम करू न देणं, आणि गोदी मीडिया तर आता जगभर झालेला आहे. आता ते त्यांना एक नवीन प्रेस टर्म, परदेशातल्या लोकांना गोदी मीडिया एक नवीन शब्दच सापडलाय. तेव्हा आत्ताच जी परिस्थिती आहे की ज्यांनी स्वतःचं आयुष्य सगळं बलिदान करून भारताला स्वातंत्र्य मिळवलं आणि ते स्वातंत्र्य लढ्यामध्ये त्यांनी गांधी, नेहरू, बाबासाहेब आंबेडकर, भगतसिंग या सगळ्यांनी एक स्वप्न दाखवलं होतं लोकांना की बाबा तुम्हाला सन्मानाचं, स्वाभिमानाचं एक जीवन जगायला मिळेल देश स्वतंत्र झाल्यानंतर. आणि ते देश स्वतंत्रही झाला. त्याच्यानंतर ज्यांना स्वातंत्र्याची पार्श्वभूमी होती, आता आम्ही आमच्यावर थोडंसं त्या काळामध्ये साने गुरुजींचा प्रभाव पण होता. म्हणजे साने गुरुजींचं एक ब्रीद वाक्य होतं, या देशातलं विषमता आणि वैरभाव नष्ट करणं हे प्रत्येक समाजवादी कार्यकर्त्याचं काम आहे. आणि आज आपण बघतो की विषमता अगदी टोकाला गेलेलं आहे, कमी होण्याच्या ऐवजी ते इतकं 100 पट्टीनं विषमता वाढलेली आहे. आणि वैरभाव तर आता धर्माधर्मा, जाती जातीत, भाषा भाषात, भौगोलिक परिस्थितीनुसार अगदी आता वैरभाव तर भारताचा एक स्थायी भाव झाल्यासारखं झालेला आहे. तेव्हा अत्यंत खेदाने असं म्हणावं लागतं की तेव्हापेक्षा आताची परिस्थिती अत्यंत बेकार आहे.
ते होते ज्येष्ठ समाजवादी नेते Shankar Patil सर. खरं तर आणीबाणी जी 50 वर्षांपूर्वी लागलेली होती त्या 50 वर्षापूर्वीच्या आणीबाणीची आठवणी आणि आत्ताची देशाची परिस्थिती या संदर्भात त्यांनी त्यांचे विचार ABP माझा समोर बोलताना व्यक्त केले. कॅमेरा पर्सन प्रवीण सह आफताब शेख, ABP Majha, Solapur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.